मित्रांनो बच्चे कंपनी खेळता खेळता काय करतील याचा काही नेम नसतो त्यांच्यावर लक्ष ठेवणं खूप गरजेचं असतं खास करून अतिशय लहान मुले आता अशाच चिमुकल्याचा व्हिडिओ समोर नक्की काय चला मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कार ऑटोमॅटिक असल्यामुळे ती थांबताच खिडकीची काच हळूहळू वर आली परिणामी त्या मुलाचं डोकं खिडकीमध्येच अडकलं बरं तेवढंच कार मध्ये काही तांत्रिक बिघाड झाले त्यामुळे काही केल्या ती काच खाली येत नव्हती तर दुसरीकडे या मुलाचा श्वास गुदमरू लागला होता त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने प्रसंग दाखवून लगेच मदतीसाठी धाव घेतली स्वतःच्या जीवाची पारवा न करता त्या व्यक्तीने क्षणात खिडकीची काच फोडली आणि त्या मुलाची सुटका केली हा व्हिडिओ पाहून अंगावर काट येतो जर त्या व्यक्तीने थोडासा तरी उशीर केला असता तर चिमुकल्याच्या जीवावर बेतला असता सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान वारल होतोय व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर आपली ही प्रतिक्रिया कमेंट बॉक्स मध्ये नक्की कळवा